मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की राघवने आश्रमात हॉस्पिटलमध्ये जाऊन विनायकची सगळी कुंडली शोधून काढलेली असते. तेव्हाच आता बाल अनाथ आश्रमात सिंधूने लहानपणी विनूसाठी विणलेले स्वेटर आणि बाकी काही वस्तू पाहून राघवला त्याने आश्रमातून ॲडॉप्ट केलेला मुलगा विनायक हाच त्याचा आणि सिंधूचा खरा मुलगा असल्याचं सत्य आता समजतं. तर राघवचा आनंद गगनात मावेनासा होत असतो. डोळ्यांतून आनंदाश्रूच्या धारा वाहत असतात. राघव म्हणतो, बाप्पा, मी तुझे हे उपकार कधीच विसरणार नाही. तू एवढ्या मोठ्या अपघातातून माझ्या विनूला फक्त वाचवलं नाहीस, तर कित्येक वर्षापासून विनूला तू माझा मुलगा म्हणून माझ्या घरात पाठवलंस. तुझे किती उपकार झाले. म्हणजे विनायक हा सिंधूचा सुद्धा मुलगा आहे, म्हणून राघव खूपच खुश असतो. तर दुसरीकडे विनू आणि सावीला घेऊन सिंधू ही सिटी हॉस्पिटलमध्ये आलेली असते, कारण सिंधूने सिटी हॉस्पिटलमध्ये ॲज अ डॉक्टर म्हणून जॉईनिंग केलेली असते. तेव्हा आता सिंधूचा एक पेशंट असतो जो पोलीस ऑफिसर असून एका दुर्दैवी आतंकवादी हल्ल्यामध्ये त्याचा एक हात पूर्णपणे तुटलेला असतो आणि त्याचमुळे त्याची होणारी बायको म्हणजे त्याची गर्लफ्रेंड त्याला कायमचं सोडून जाते. त्यामुळे त्या ऑफिसरला खूप वेड लागलेलं असतं. सिंधू ही त्याची ट्रीटमेंट करत असते. परंतु मित्रांनो, तो वेडा ऑफिसर एक दिवस सावी आणि विनायकला स्वतःच्या ताब्यात घेऊन त्यांना मारण्याची धमकी देतो. ते पाहून सिंधूच्या पायाखालची जमीनच हादरते. राघव सिंधूला विनू हाच आपला खरा मुलगा विनायक आहे ही आनंदाची बातमी सांगण्यासाठी आता वाऱ्याच्या वेगाने सिटी हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघालेला असतो. परंतु मित्रांनो, त्याच वेळेला आता राघवला सिंधूचा फोन येतो. तेव्हा सिंधू राघवला रडतच त्या मानसिक संतुलन बिघडलेल्या ऑफिसर प्रतापने आपल्या सावी आणि विनायकला स्वतःच्या ताब्यात घेतल्याचं सांगते आणि तो मारण्याची धमकी देत आहे असं सुद्धा म्हणते. तेव्हा राघव अजूनच घाबरतो आणि तो सिटी हॉस्पिटलकडे जाण्यासाठी निघतो. तेव्हा त्या मानसिक संतुलन बिघडलेल्या ऑफिसर प्रतापची अशी अट असते की जोपर्यंत तुम्ही माझ्या गर्लफ्रेंडला घेऊन इथे येत नाही, तिच्याशी माझं लग्न लावून देत नाही, तोपर्यंत मी या मुलांना सोडणार नाही. माझं वाटोळं झालं तसं मी आता सगळ्यांचं वाटोळं करणार. ते ऐकून सिंधू खूप रडू लागते. माझ्या मुलांना सोडा अशी ती ऑफिसरकडे रिक्वेस्ट करू लागते, परंतु ऑफिसर प्रताप तिचं काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा सिंधू ही प्रतापच्या सोशल मीडिया अकाउंटवरून त्याच्या गर्लफ्रेंडला एक मेसेज टाकते की माझ्या मुलांचा जीव धोक्यात आहे. तेव्हा राघव सिंधूला सांगतो की त्याची गर्लफ्रेंड रुही सध्या मुंबईमध्ये असते आणि तिने आपली मदत करण्यासाठी साफ नकारसुद्धा दिला आहे.
तेव्हा ते ऐकून सिंधू अजूनच घाबरते. सर्व मीडियावाले हॉस्पिटलमध्ये पोचलेले असतात आणि ते खूप सारे प्रश्न आता सिंधू राघवला विचारू लागतात. आता ही बातमी वाऱ्याच्या वेगाने रत्नपारखींच्या घरी जाऊन पोचते तर सर्वजण घाबरतात, कारण मानसिक संतुलन बिघडलेल्या त्या ऑफिसर प्रतापने सावी आणि विनूला एका स्टोअररूममध्ये बंद करून ठेवलेलं असतं. तेव्हा राघव एका दोरीच्या साह्याने त्या स्टोअररूममध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ऑफिसर प्रताप राघवला पाहतो आणि तो खिडकीसुद्धा बंद करून घेतो. आता सगळे रस्ते हे बंद झालेले असतात. तेव्हा आता सिंधू एक युक्ती लढवते आणि त्याची जी गर्लफ्रेंड असते रुही, त्यांची एक आठवण सोशल मीडियावर पाहून तसेच सेम ग्रीटिंग कार्ड बनवते आणि त्या रूममध्ये फेकते. तेव्हा त्या ऑफिसर प्रतापला असं वाटत असतं की त्याची गर्लफ्रेंड रुही खरंच तिथे आली आहे. तो लगेच दरवाजा उघडतो तर राघव त्याला पकडून ठेवतो. त्यामुळे आता ऑफिसर प्रतापच्या तावडीतून सावी आणि विनूची सुखरूपपणे सुटका झालेली असते. तर इकडे मधुला ही न्यूज समजताच ती पळतच सिटी हॉस्पिटलच्या बाहेर आलेली असते. ती मोठमोठ्याने विनूच्या नावाने ओरडत असते आणि मधूचे आता काहीच दिवसांपूर्वी खूप मोठे ऑपरेशन झालेले असल्यामुळे तिच्या अंगात विकनेस असतो. मधू लगेच चक्कर येऊन खाली कोसळते. ते पाहून रत्नपारखी हादरतात. तेव्हा रुक्मिणी काकू, राजश्री, रत्नाकर लगेच मधूला घेऊन दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे सिंधू ऑफिसर प्रतापला शांत करत तिची स्वतःची करुण कहाणी सांगत असते की मी पण कुणावर तरी प्रेम केलं होतं, त्याने पण मला मेलं म्हणून समजून दुसऱ्याच कुणाशी तरी लग्न केलं, त्यांना एक मुलगासुद्धा आहे. माझं आणि तुमचं दुःख सेम आहे, परंतु म्हणून आपण आपल्या नशिबावर नाराज व्हायचं नाही. तुम्हीसुद्धा रुहीला माफ करून टाका जसं मी माझ्या राघवला माफ करून टाकलं. तेव्हा तो ऑफिसर माझं चुकलं असं म्हणत सिंधूची माफी मागतो. त्यानंतर राघव आणि सिंधू दोघेही विनू व सावीला मिठी मारत खूप रडू लागतात. तेव्हा राघव म्हणत असतो, सिंधू तू आपल्या मुलांना वाचवलंस, आपल्या विनूचा जीव तू वाचवलास. तेव्हा सिंधू धक्क्यानेच विचारते, राघव आपला विनू म्हणजे? तेव्हा राघव सिंधूला खरं सांगून टाकणार की विनायक हा आपला खरा मुलगा आहे. त्याच वेळेला मित्रांनो आता राघवला हॉस्पिटलमधून रुक्मिणी काकूंचा फोन येतो. तेव्हा आता रुक्मिणी काकू राघवला सांगू लागतात की मधूची तब्येत अचानक खूप खराब झाली आहे, ती ICUमध्ये आहे, कारण तिच्या पहिल्या ऑपरेशनचे टाके पूर्णपणे खोलले गेले आहे, त्यामुळे खूप ब्लड लॉस होत आहे, तू पटकन इकडे हॉस्पिटलमध्ये ये. तेव्हा राघवला मोठा धक्काच बसतो. तर सिंधू राघवला विचारत असते, राघव तुम्ही मला विनायकबद्दल आत्ता काय सांगणार होतात? तेव्हा राघव पूर्णपणे गोंधळून गेलेला असतो.
तेव्हा राघव हा सिंधूला विनायकचे सत्य न सांगता लगेच मधूकडे हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघतो. त्यानंतर आता सिंधूची एक मैत्रीण तिला भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा सिंधू विनू आणि तिच्या अपघाताबद्दल तिच्या मैत्रिणीला सर्व काही सांगून टाकते. तेव्हा ती मैत्रीण सिंधूला विचारते, अगं सिंधू, तू असा विचार का नाही करत, जशी तू त्या अपघातामध्ये वाचली तसा तुझा विनूसुद्धा जिवंत असेल तर? कारण काहीही चमत्कार होऊ शकतो. देवावर विश्वास ठेव, कारण तुझ्यासारख्या स्वच्छ आणि निर्मळ मन असणाऱ्या आईकडून देव काहीही हिरावून घेऊ शकत नाही. तू विनूला शोधण्याचा प्रयत्न का नाही करत? काय सांगावं, तुझा विनूसुद्धा या जगात असेल, तुझा मुलगा तुला परत मिळू शकेल, तुझी आणि त्याची पुन्हा एकदा भेटसुद्धा होऊ शकते. तेव्हा ते ऐकून सिंधूच्या डोक्यामध्ये आता लगेच विचारांचे चक्र फिरू लागतात की मी विनायक हा जिवंत आहे की नाही ते शोधण्याचा प्रयत्न का नाही केला. तेव्हा तिच्या मैत्रिणीच्या बोलण्याचा ती विचार करू लागते. तेव्हा सिंधूची मैत्रीण कला तिला विचारते की माझं एक काम करशील का? तेव्हा सिंधू म्हणते हो. तेव्हा कला म्हणत असते की माझ्याकडे काही पेंटिंग्ज आहेत, तेव्हा त्या पेंटिंग तू येथील अनाथ आश्रमात नेऊन पोच करशील का? मी जाणारच होते, पण अगं आज संध्याकाळची माझी ट्रेन आहे. तेव्हा सिंधू विचारते कोणतं अनाथ आश्रम? त्यावर आता कला सांगते की बाल अनाथ आश्रम. सिंधू म्हणते ठीक आहे, मी नक्की जाईल. तेव्हा आता कला त्या सर्व पेंटिंग सिंधूजवळ देते आणि सिंधूचा निरोप घेऊन लगेच तेथून जाण्यासाठी निघते. तेव्हा सिंधू तिच्या मैत्रिणीच्या म्हणजेच कलाच्या बोलण्याचा विचार करत असते, कारण ती सिंधूला म्हणते की विनायक तुझ्यासारखाच दिसतो, असं वाटतं तो तुझाच मुलगा आहे, तुझा मुलगा विनूसुद्धा जिवंत असू शकतो. त्यानंतर सिंधू हॉस्पिटलमध्ये येते तर मधूची कंडिशन खूप क्रिटिकल असते, कारण तिने आराम न केल्यामुळे आणि टॅबलेट्स वेळेवर न घेतल्यामुळे खूप ब्लड लॉस झालेला असतो. तेव्हा डॉक्टर म्हणत असतात की आपल्याला पुन्हा एकदा मधूचे ऑपरेशन करावे लागेल. तर सिंधू होकार देते आणि आता दुसरे डॉक्टर आणि सिंधू मधूचे ऑपरेशन करण्यासाठी घेतात. तेव्हा त्यांच्या असं लक्षात येतं की मधूचा जीव वाचवायचा असेल तर त्यांना एक खूप मोठा निर्णय घ्यावा लागणार आहे आणि त्यासाठी तिच्या घरच्यांची परमिशन हवी असते. तर आता मित्रांनो, बाल अनाथ आश्रमामध्ये गेल्यानंतर सिंधूसमोरसुद्धा विनायक हाच तिचा खरा मुलगा असल्याचं सत्य येणार का ते पाहणं खूप रोमांचक ठरेल. अशाच मालिकेंचे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.